Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मंडळींनो.
रामकृष्ण हरी.
मी आज आलेलो आहे शेटफळ या गावी. या इथं आपल्याला सूरज तात्याबा झगडे या शेतकऱ्यांनी मकेचं पीक घेतलं आहे. आपला त्याला रामा ॲग्रोचा स्टीम ग्रो, रामागोल्ड आणि मायक्रोन्यूटनचा स्प्रे घेतलेला आहे. तर ह्या मक्काची काळोखी, उंची, हाईट आणि चमक कशी आहे ते बघा. सर्वप्रथम शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार, रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण हरी.
आपली ओळख सांगा.
माझे नाव सूरज तात्याबा झगडे, राहणार शेटपळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. बारामती भिगवण रोडपासून एक क्वार्टर फार्म म्हणून एक स्टॉप आहे शेटपळगडेमध्ये. त्या स्टॉपच्या शेजारीच माझं बंगला आहे. तिथून माझी खाली एक अर्ध्या किलोमीटरवरती शेती. शेती असताना maka हा मुरमामध्ये प्लॉट केलेला होता. सुरुवातीला maka पेरल्याच्या नंतर एक दोन पाणी दिल्याच्या नंतर एक आळीचा डोस झाल्यानंतर राहुल शेठचा मला रामा ॲग्रोचा व्हिडिओ पाहताना राहुल शेठचा नंबर भेटला. तसंही ते माझे वर्गमित्रच आहेत. मग त्यांना मी कॉल केला असता त्यांनी मला सांगितले की मी येतो, एकदा व्हिजिट करून जातो प्लॉटवरती. मग ते आले. आल्यानंतर त्यांनी थोडं मार्गदर्शन केलं. म्हणजे मार्गदर्शन केलं बनण्यापेक्षा म्हणजे त्या पिकाचं म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं पीक घ्यायचं किंवा त्या पिकाला काय द्यायचं हे जी पूर्णपणे माहिती दिली. माहिती दिल्याच्यानंतर त्यांनी मला सांगितले की एकदा ह्या प्लॉटला फक्त तुम्ही रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरून बघा, म्हणजे आम्हाला हा 1 एकर प्लॉट द्या रामा ॲग्रोसाठी. मग रामा ॲग्रोचं प्रोडक्ट सुरुवातीपासून मी त्यांचं घेतल्यापासून आज हा मकाला स्टीम ग्रो आणि रामागोल्ड आणि मायक्रोन्यूटनचा हात घेतलेला आहे.
रामागोल्ड आणि मायक्रोन्यूटन
आज 10 दिवस पूर्ण होते ह्या प्लॉटला औषध मारल्यापासून. हे जे पाण्याची तुम्ही वाटलं तर रुंदी पाहू शकता की पानाची रुंदी 8 बोट आहेत माझे, तुम्ही पाहू शकता 8 बोटाची रुंदी आणि चमक. तुम्ही मुरमामध्ये प्लॉट असणारा हा प्लॉट एक समान आहे, एक समान. तुम्ही प्लॉट कुठेही बघू शकता, प्लॉट आहे का नाही, म्हणजे एकदम उत्तम उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे प्लॉटला. तर हा प्लॉट मुरमामध्ये 1 एकराचा प्लॉट आहे आणि प्रत्येक पानाची रुंदी म्हणजे एकच पान नाही की प्रत्येक पानाची रुंदी 8 बोटाप्रमाणे ह्याची.
प्रत्येक माणूस
आणि औषधं वापरल्यापासून मी समाधानी, माझ्या घरचे वडील हे सगळे समाधानी आहेत. म्हणजे
तुम्हाला हे प्रोडक्ट वापरल्यापासून काय काय वाटतंय आता सध्याला? आता सध्याला या
ह्याची सत्र म्हणजे ह्याची खोडाची म्हणजे जी तुम्ही पाचूट पडलेले म्हणजे ही त्याची चूड केलेली आणि मकाची पानं तुम्ही बघता ना त्याची हाईट रुंदी पण पाहू शकता. म्हणजे ह्याचा बदल आणि चमक आहे या मुरमाच्या प्लॉटला चमक आहे, तशी रासायनिक खताची एवढी चमक नव्हती.
चमक.
तसं तुम्ही पाहू पण शकता की हा प्लॉट आहे ना पूर्णपणे मुरमामध्ये, म्हणजे मुरमाड शेती तुम्ही तर पाहू शकता. तसं खाली मुरमामधला प्लॉट आहे, प्लॉट हा बसलेला आहे. आज माझी औषध फवारल्या केल्यापासून तुम्ही जवळपास पाहता माझ्या छातीच्या उंचीच्या पुढे आहे माझा हा प्लॉट.
मित्रांनो, कसं आहे, मी आमच्या घरच्यांची पिढ्यानुपिढ्या आपल्याला शेतीचा वारसा आहे. प्रत्येक हा शेतकऱ्याचाच मुलगा आहे. मग शेती करण्याची प्रत्येकाला आवड पाहिजे आणि मला ही आवड आहे शेतीची. शेती जोपासावी. शेती हे तुम्ही जर शेतीला चांगलं मार्गदर्शन जर भेटलं किंवा त्याचं पाणी किती प्रमाणात, औषध फवारणी किती, किंवा त्याचा मूळ म्हणजे तुम्ही मुळापर्यंत जाऊन त्याचा जर अभ्यास केला शेतकरी बांधवांनो, तर खरंच म्हणजे पिकं एक नंबर येतात. असं नाही की ती मुरमाचं शेती पाहिजे किंवा काळवटीची शेती पाहिजे असं नाही. कसं आहे, कुठलंही झालं ना त्याला मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचं आहे. मग मार्गदर्शनाशिवाय कोणतीही पीक किंवा कोणतंही म्हणजे तुम्ही काय करणार आहे, फळबाग असू द्या किंवा ऊसाचे पीक असू द्या. माझा ऊसाचा पण प्लॉट आहे सर, ऊसाचा प्लॉट पण अगदी एक नंबर आलेला आहे. ऊसाचा प्लॉट काय करणार स्वप्नात शेतीत माझा प्लॉट आहे. म्हणजे या रामा ॲग्रोचं मी म्हणजे मागील 3 वर्षापासून मी ऐकत होतो रामा ॲग्रोचं प्रोडक्ट, पण आज मला म्हणजे माझे वर्गमित्र मला भेटले आणि त्यांनी खरंच खूप इतक्या चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन केले. म्हणजे कांद्याला पण मी वापरलेला आहे.
कांद्याला स्व वापरलं.
कांदा तुम्ही आता बघू शकता, कांदा माझ्या वकरीतच आहे, अजून कांद्याचे एकही कांदा नासलेला नाही. हा, म्हणजे ते जे काय झालेलं आहे, पहिलं आम्ही टाकायचो रासायनिक खत टाकायचो, काला 1-1.5-2 महिने ऊसामध्ये कांदा करायचो सर आम्ही. तर 2 महिन्यानंतर कांदा वास यायचा, अख्खी वकरण वकरण असायची. पण आज अशी किती टिकवायची क्षमता जास्त आहे. कांद्याला ग्लेझिंग जर पाहिलं तुम्ही तर खरंच एक नंबर आहे. कांद्याचं मूळ, जे मूळ म्हणतो कांद्याचं आपण बेवडसाठी वापरतो, ते मूळ आज आहे का ना तुम्ही बघितलं तर तुम्ही कांदा माझा आपण ह्याच्यावरती व्हिडिओ पण बनवणार आहे आपण या कांद्याबरोबर. एक नंबर अगदी म्हणजे उत्तम प्रकारे मार्गदर्शन केल्यामुळे आहे ना शेती मला परवडणारसारखी शेती मला आज म्हणजे मला असं वाटतं की शेती केलेली ना की कोण म्हणतं शेती परवडत नाही, पण मला शेती परवडेल असं मला वाटतं. एकदम उत्तम प्रकारचं मार्गदर्शन भेटलं तर मला शेती परवडेल. आणि रामा ॲग्रोटेकचं जे मार्गदर्शन आहे म्हणजे तुम्ही असं नाही की तिथं ऑफिसवर बसायचं, कॉल करून सांगायचं असं नाही बाग, हे तर प्रत्यक्षात प्लॉटवरती येऊन मार्गदर्शन किंवा त्याला काय पाहिजे त्याला काय लागतं हे विचार म्हणजे दिलं जातं. असं नाही की लागते म्हणून त्याला सर सगळं वापरा असं नाही, जे त्याला घटक कमीत त्या घटकाची पूर्तता करावी म्हणून रामा ॲग्रो ह्यांनी आम्हाला म्हणजे त्याचे जे हे असते प्रोडक्ट ह्यांनी आम्हाला म्हणजे भरघोस उत्पन्न देण्याच्या आहे का म्हणजे त्यांनी हे केलं. आणि ह्या म्हणजे ह्या क्रांतीला म्हणजे महाराष्ट्रात आहे का ना त्यातलं अग्रेसर उत्पन्नाचं राज्य म्हणून असं ओळखलं जातं. तर काय झालं, आपण भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून म्हणजे बहुतांश बऱ्यापैकी 90% कंपनी देशात रासायनिक खताच्या बनल्या, म्हणजे जैविक खताकडे कमी वळली लोक आणि जैविक खताचा वापर कमी होत असल्यामुळे रासायनिक खत वापरले ते जे जमिनीचा कस फार मोठ्या प्रमाणात कमी होत चाललेला आहे. म्हणजे माझं असं शेतकरी बांधवांना असं आव्हान आहे की तुम्ही रासायनिक खताकडे वळतात त्याचप्रमाणे तुम्ही जैविक खताचा पण अनुभव घ्या आणि जैविक खतातून तुम्हाला काय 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 भेटतंय हे तुम्ही बघा. त्यातीलच एक कंपनी म्हणजे रासायनिक कंपनी अशी काही एकच कंपनी नाही, त्याच्या बहुतांश कंपनी आहेत, त्याचे रिझल्ट पण खूप बेकार आहे. तुम्ही जर पिकाला लागणार असं 70% खताचा वापर असेल तर तुम्ही तिथे 100% टाकणं पण चुकीचं आहे.
त्याला जेवढं लागणार पोषक जेवढं लागणार तेवढंच अन्नद्रव्य दिलं पाहिजे त्या ह्याला पिकाला. तुम्ही जर भरमसाठ जर खताचा वापर केला, रासायनिक खताचा वापर केला तर ते अक्षरशः पिकाचे तर म्हणजे तुम्ही जर पुढच्या 10 वर्षात जर तुम्ही जर पुढच्या पिढीला जर तुम्ही जमीन सोपवणार असेल तर तुम्ही त्याचा कसंच ठेवणार नाही त्या 10 वर्षानंतर, पुढील 10 वर्षानंतर.
हां, पुढील दावा.
हां, मग तसंच तुम्ही जैविक कंपन्या पण भारतात बऱ्यापैकी इथं, त्यात मी रामा ॲग्रो का कंपनी निवडली तर ते आपल्या स्वतः बांधावरती येऊन प्रत्येक पिकाची माहिती किंवा आठवड्याला फोन करून विचारणं की बाबा काय केलं आहे, भिजवले का तुम्ही, फवारणी केली का किंवा खत सोडले का, ह्याची माहिती घेतात. म्हणजे एक आपला माणूस म्हणून घेतात ते एक म्हणजे, आणि त्यांना जॉईन होणारा माणूस, रामा ॲग्रोटेक कंपनीला जॉईन होणारा माणूस हा त्यांच्या एका कुटुंबाप्रमाणे, एक कुटुंबातून एक व्यक्ती असल्यासारखं ते त्या माणसांना हे करतात.
आणि
म्हणजे फोन करून विचारणं, हे करणं, एक आपलंसं म्हणजे एक आपलेपणाचं नातं ते निर्माण करतात. त्यामुळं मी रामा ॲग्रो कंपनीशी जोडले गेलेलो आहे. शेतकरी बांधवांना तुम्ही पण जोडा. तुम्हाला जर चांगल्या प्रकारे उत्पन्न पाहिजे नसेल तर त्याला चांगल्या प्रकारची मार्गदर्शनाची गरज आहे आणि ते मार्गदर्शन मला रामा ॲग्रोटेक कंपनीकडून भेटलेलं आहे आणि मी ही माझ्या पिकाला वापरल्यामुळे मी खूप समाधानी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण वापरा, तुम्ही वापरा, तुम्ही अनुभव घ्या आणि मग सांगाल शेजारच्याला की मी रामा ॲग्रोटेकचं खत वापरल्यामुळं मला हे उत्पन्नाची एवढी भरभराटी झाली आणि ह्या खतांनी कुठल्याही प्रकारचा कुठल्या म्हणजे पिकाला औषध मारले काय मारले ह्याचा साईड इफेक्ट कोणताही नाही, पिकांना पण नाही आणि माणसांना पण नाही. आणि पिका म्हणजे मातीचा जे काळ्या आईचं आहे ना ते कस वाढवायचं काम करतं रामा ॲग्रोटेक. त्यामुळं मी समाधानी. शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकशी आज जोडले गेलेलो आहे, तुम्ही पण जोडा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी सर.
रामकृष्ण.
आपण ह्यानंतर ह्या मकाचा आता तर बघितलेलंच आहे. ह्याच्यानंतरचा पुढच्या भागात ज्यावेळेस मक्याचं उत्पादन आता होईल ना, कणीस वगैरे, त्यानंतर आपण एक पुढच्या भागात बघणार आहोत त्यावेळेस कसे असेल मकाचा पोच. तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना भरपूर अशी माहिती दिली आणि तुम्ही समजून सांगितल्याबद्दल तुमचं कंपनीतर्फे आभार, धन्यवाद.
नमस्कार sir.
Ramakrishna Hari sir.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari sir.